मित्रांनो, voter I D P D F स्वरूपात अगदी दोन मिनिटात कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ बघूया. तर प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला voter I D helpline app install करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. मी लॉग इन करतो. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्या टाकल्यानंतर ना ओ टी पी टाकून लॉग इन करून घ्यायचे. ओ टी पी येतो आहे, मी ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन नाव या ऑप्शनवर क्लिक करायचे. लॉग इन झाल्यानंतर ना तुम्हाला इथे दिसेल download E P download E P या ऑप्शनवर क्लिक करायचे. आता जर तुमच्याकडे मतदान I D म्हणजे इपिक नंबर असेल तर इपिक नंबरवर क्लिक करायचे आणि इथे तुमचा इपिक नंबर टाकून घ्यायचा आहे. मी इपिक नंबर टाकतो. टाकल्यानंतर ना स्टेट निवडायचे आणि फेच डिटेलवर क्लिक करायचे. फेच डिटेलवर क्लिक केल्यानंतर लोड होईल. तर फेच डिटेल झाल्यानंतर, लोड झाल्यानंतर ना इथे तुम्हाला तुमची डिटेल दिसेल. प्रोसीड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे खाली जाऊन आणि प्रोसीड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर रजिस्टर मेल I D किंवा मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकून तुम्ही पी डी एफमध्ये डाउनलोड करायचं आहे. तर लोडिंग होतं आहे. आणि ते ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी येतो आहे, टाकून घेऊया. तर ओ टी पी आलेला आहे three three six nine three seven. तर व्हेरीफाय आणि डाउनलोड ई पी के ऑप्शनवर क्लिक करायचं. तर अशा या सोप्या पद्धतीने तुम्ही पी डी एफ स्वरूपात तुमचं इपिक व मतदान card voter I D download करू शकतात. व्हिडिओ आवडला तर सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.